राज्य सरकारने शिक्षक संचमान्यतेचा एक महिन्यापूर्वी काढलेला जी आर कसा अन्यायकारक का आहे याबाबत संपूर्ण राज्यामध्ये शिक्षकांकडून आंदोलनं होत असताना आता या संचमान्यता जी आरचा पहिला परिणाम होताना दिसत आहे आणि त्यामुळे शिक्षकांचं अतिरिक्त समायोजन हे जिल्ह्याबाहेर होते की काय अशी धक्कादायक माहिती आता समोर येत आहे नमस्कार मित्रांनो आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल सविस्तर वृत्त पाहूयात अहमदनगर जिल्ह्यामध्ये एन आर सीच्या टेस्टिंग संचमान्यतेनुसार मराठीचे दोनशे तेवीस तर उर्दू माध्यमाचे सोळा असे जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणचाळीस शिक्षक अतिरिक्त ठरत असल्याचे निदर्शनास आले आहे दरम्यान अंतिम संचमान्यतेनंतर अतिरिक्त शिक्षकांचे आंतरजिल्हा बदलीने समायोजन केले जाण्याची शक्यता असून असे झाल्यास संबंधितांना बाहेरच्या जिल्ह्यात जाण्याची वेळ येणार आहे जिल्हा परिषदेच्या तीन हजार पाचशे चौतीस शाळा आहेत यामध्ये पहिली ते पाचवीच्या वर्गात एक लाख त्र्याऐंशी हजार चारशे दहा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत संच मान्यतेनुसार या विद्यार्थ्यांसाठी नऊ हजार दोनशे सत्तर शिक्षकांची मान्यता आहे मात्र सध्या या शाळांवर नऊ हजार चारशे शिक्षक कार्यरत असल्याचे समजते त्यात मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये एकशे तीस शिक्षक अतिरिक्त ठरत असल्याचे दिसत आहे सहावी ते आठवीच्या वर्गात एकोणीस हजार पाचशे पंधरा विद्यार्थी धडे घेत आहेत त्यांच्यासाठी नऊशे अठरा शिक्षकांची पदे मंजूर आहेत मात्र प्रत्यक्षात एक हजार अकरा शिक्षक कार्यरत असल्याची आकडेवारी सांगत आहे त्यामुळे या ठिकाणी ही त्र्याण्णव शिक्षक अतिरिक्त ठरताना दिसत आहेत याशिवाय मुख्याध्यापकांची चारशे वीस पदे मंजूर असून येथे चारशे चोवीस मुख्याध्यापक नियुक्त आहेत येथेही चार मुख्याध्यापकांचे समावेशन करावे लागणार आहे तसेच जिल्ह्यामध्ये ऐंशी उर्दू शाळा असून तिथे तीन हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी एकशे सत्त्याऐंशी पदे मंजूर असून प्रत्यक्षात एकशे सहासष्ट पदेच भरलेली आहेत येथे एकवीस पदे रिक्त दिसत आहेत मात्र सहावी ते आठवीच्या उर्दूच्या एक हजार दोनशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांना साठ शिक्षकांची पदे मंजूर असताना तेथे प्रत्यक्षात शहात्तर शिक्षक काम करत आहेत त्यामुळे येथेही सोळा पदे अतिरिक्त आहेत दरम्यान उर्दूचे अतिरिक्त शिक्षक उर्दू शाळांवर समायोजित होऊ शकतात मात्र मराठी माध्यमांच्या एकशे एकोणपन्नास शिक्षकांचे समायोजन कुठे करणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे दरम्यान दोन हजार दर चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेचे काम सुरू आहे त्या कंपनीचा हा टेस्टिंग रिपोर्ट आहे यातील त्रुटी असतील तर त्या दूर करून यात बदल होऊ शकतो मात्र जर असाच अंतिम आला अहवाल आला तर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन आंतरजिल्हा बदलीने बाहेर केले जाऊ शकते अशी चर्चा त्या आहे त्यामुळे अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचे आता धाबे धनानले आहेत